पाथर्डी मोहरी रस्त्यावर मोहरी घाटीत एका खडी वाहणाऱ्या डंपरनं दुचाकीला जोराची धडक दिल्यामुळे दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या जखमींचे नातेवाईक आणि नागरिकांनी पाथर्डी शहरामधील नाईक चौकामध्ये रास्ता रोको केला. मोहरी येथून अमोल सुरेश डोईफोडे वयवर्ष पंचवीस राहणार मोहरी व प्रीती लखन मनसरे वयवर्ष पंधरा राहणार टाकळी मानूर हे सकाळी दुचाकीवरून पाथर्डीकडे येत होते. याप्रसंगी खडी वाहणाऱ्या डंपरनं मोहरी शिवारामधील घाटीत त्यांना जोराची धडक दिली. यामध्ये हे दोघे जण गंभीर जखमी झाले. या दोघांना अहमदनगर येथे उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. मोहरी हंडाळवाडी गावच्या शिवारामध्ये पाथर्डी मोहरी या रस्त्यावर परिसरामध्ये तीन ते चार खडी क्रशर आहेत. येथील खडी वाहणारे डंपर चालक वेगाने वाहन चालवतात. रस्त्यावर धावणाऱ्या इतर वाहनांचा कुठलाही विचार करत नाहीत. मनमानी पद्धतीनं गाड्या चालवत असून रस्ता स्वतःचा असल्यासारखा त्यांचा रुबाब सुरू आहे. या जड वाहनामुळे रस्ताही खराब होत असून अन्य गाड्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतो आहे. याप्रसंगी मोहरीचे माजी सरपंच कल्पजित डोईफोडे यांनी आंदोलकांना शांत करत योग्य तो मार्ग काढू अशी समजूत काढली. याप्रसंगी पोलीस उपनिरीक्षक सचिन लिमकर, गुप्तवार गुप्तवार्ताचे भगवान सानप, पोलीस नाईक कृष्णा बडे, सुहास गायकवाड, अल्ताफ शेख, नागेश वाघ आदी याप्रसंगी हजर होते.
सकाळी सव्वा सात वाजता मोहरी पाथर्डी रोडवर जे हंडाळवाडी शिवारात पाथर्डी नगरपालिका हद्दीमध्ये खडी क्रेशर आहेत, त्या खडी क्रेशरच्या एका ड्रायव्हरकडून मोहरे गावातील एक युवक अमोल सुरेश डोईफोडे आणि त्याच्या मामाची मुलगी मंचरेताई यांचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये अमोल डोईफोडे याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून पाय फ्रॅक्चर झालेला आहे व मुलीलाही थोडीशी चांगल्या प्रमाणात जखम झालेली आहे. त्या अनुषंगाने इथून मागे सुद्धा आम्ही खडी क्रेशरचे जवळजवळ आठ नऊ खडी क्रेशर आहेत आणि त्या क्रशरवाल्या मालकांना सांगून सुद्धा त्या ट्रक ड्रायव्हरची थोडीशी मजुरी आहे आणि याविरुद्ध सुद्धा आम्ही वेळोवेळी लेखी निवेदने दिलेले आहेत, परंतु प्रशासनाने गंभीर घेत दखल घेतली नव्हती. म्हणून काल सकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान जवळजवळ मोहरे गावातील पाचशे युवक, अज्ञात सर्व गावकरी, आजी माजी पदाधिकारी सर्व उपस्थित राहून जवळजवळ एक पंधरा ते वीस मिनटं रास्ता रोको केले. परंतु पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने उपनिरीक्षक आदरणीय श्री लिमकर साहेब यांच्या मध्यस्थीने व आम्ही थोडे गावकऱ्यांनी थोडी समजूत घेऊन सर्व खडी क्रेशरच्या मालकांना त्या ठिकाणी बोलावले आणि त्यांना सांगितलं की आपले जे हे ट्रक ड्रायव्हर्स आहेत या सर्व ट्रक ड्रायव्हर्सला आपण व्यवस्थित समज द्यावी, जेणेकरून कोणत्याही मा माणसाला किंवा कोणालाही को कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. एकतर रस्ता खूप खराब आहे, रस्ता अरुंद आहे आणि जवळजवळ आठ ते दहा क्रशर असल्यामुळे त्या रस्त्यावर क्रशरच्या डंपरची आणि इतर वाहनांची खूप मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. परंतु काल पोल पोलीस प्रशासनाने थोडीशी संयमाची भूमिका घेऊन आणि शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी कालचं झालेलं रस्ता रोकोचं आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे आणि त्या डंपर मालकांना किंवा डंपरच्या चालकांना एक दोन दिवसामध्ये मीटिंग्स घेऊन आपापल्या प- पद्धतीने समज देण्यात यावी. परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा आणि शासनाने सुद्धा या अ, गोष्टीकडे लक्षपूर्वक ध्यान द्यावे आणि हा घडलेला प्रकार जो
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.